Ram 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 Ram. मला मला चौकडे अंधार का दिसतोय?
सूर्यास्त होतोय पिताश्री, मी दीप लावायला सांगू?
दीपक लावून माझ्या मनातला अंधार तर दूर नाही होणार. हा अंधार नाही जाणार, हा अंधार नाही जाणार. आता तर सूर्यवंशाच्या सूर्याचाच अस्त झालाय.
असं नका म्हणू पिताश्री.
कसं नको म्हणू मुली, अयोध्येच्या इतिहासात ना अशी सकाळ झाली ना अशी संध्याकाळ. अयोध्येच्या इतिहासातला किती उज्ज्वल दिवस आहे. माता कुमाता झाली आणि पिता कसाई झाला. मुली, मुली, मला थोडं विष आणून दे.
पिताश्री,
शर्मेने तर मी नाही मरणार, मी नाही मरणार. कौशल्या, मला मरण्याचा काही उपाय सांग.
धीर धरा स्वामी, धीर धरा. हे तुम्ही काय करताय?
आता काय करायचं राहिलंय कौशल्ये? पुत्राला वनवास दिला, राजमहालाला अंधकारात ढकललं, अयोध्येला पोरक केलं. सांग आता अजून काय करायचं राहिलंय सांग, तेही करतो. कौशल्ये, तू तरी त्याच्या बरोबर जायचंस. तू का नाही गेलीस कौशल्ये, तू का नाही गेलीस?
पुत्राबरोबर गेले असते तर प्राण या चरणात गुंतले असते. आता इथे आहे तर आत्मा वनात भटकतोय.
कौशल्ये, कौशल्ये,
पुत्र सांगून गेलाय की स्वामींची सेवा कर. पती म्हणतायत की तू पुत्राची सोबत का नाही केलीस? स्त्रीचा धर्म, मातेचा धर्म, मी काय करू महाराज? स्त्रीची वाटणी किती भागात होते, किती भागात.
मी परमेश्वरांचे चरणामृत आणले आहे, थोडे घ्यावे. सकाळपासून तुमच्या तोंडात पाण्याचा एक थेंबही गेलेला नाही.
मला पाणी देणारा तर निघून गेला. माझा ram या क्षणी कुठे गेला असेल? काही खायला मिळालं असेल की नाही? त्याचा आज्ञाधारी आहे तो. कोणत्या नगरातही नाही जाणार तो. चक्रवर्ती राजाचा पुत्र भिकाऱ्यासारखा एखाद्या वृक्षाखाली बसला असेल.
ram, तुझं कल्याण हो पुत्रा. जसं अष्टवक्राने आपल्या पित्याचा उद्धार केला होता, त्याचप्रमाणे तुझ्यासारख्या महान पुत्रानं माझा उद्धार केला आहे. मला देवतांच्या द्वारे पत्ता लागला आहे की तू स्वतः पुरुषोत्तम भगवान आहेस, ज्याने रावणाचा वध करण्यासाठी नररूपात अवतार घेतलास. जर हे सत्य असेल तर मला हा वर दे की मी तुला नेहमी पुत्ररूपात प्रेम करीन. माझी बुद्धी कधीही न बदलो. ram, मी खरंच सांगतो की तुझ्याशिवाय मला स्वर्गही चांगला नाही वाटत, ना देवतांचा हा आदर सत्कार.
पित्याचं प्रेमच असं आहे जे कुणा भाग्यवंतांनाच मिळतं. मला दुःख या गोष्टीचं आहे की मी आपल्या ह्या निश्चल प्रेमापासून वेळेआधीच वंचित झालो.
पुत्रा, भावही अटल आहे. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या बरोबर राहील. तू वडिलांच्या वचनासाठी वनात 14 वर्ष घालवलीस. 14 भुवनामध्ये तुझा जय जयकार होईल. लक्ष्मण, तू आपल्या भावाच्या निस्वार्थ सेवेत आपला समस्त संसार बलिदान केलास. तुला धर्म आणि महान यशाची प्राप्ती होवो. सीते, मुली, तू आपल्या पतिव्रता धर्माने आपल्या पित्याचे कुळ आणि सासर दोन्ही कुळांचं यश तिन्ही लोकात पसरवलं आहेस. तुझं सौभाग्य अखंड राहो मुली. राम, मी तुम्हा सर्वांच्यावर खूप प्रसन्न आहे. जी इच्छा असेल पुत्रा, यावेळी तो वर माग.
मनात आपल्या अंतिम दर्शनाची इच्छा राहिली होती, ती आपण कृपा करून आज पूर्ण केलीत पिताश्री.
राम, पित्याचंच असं एक नातं आहे की पित्याकडे मागण्यात कधीही संकोच करता कामा नये. पित्याचे आशीर्वाद अनमोल असतात. म्हणून माग मुला, जे मनात असेल ते माग.
महात्मा, जर आपण माझ्यावर प्रसन्न असाल तर मला एकच वर द्यावा. कृपा करून माझ्या मातेला दिलेला शाप परत घ्यावा. होय, आपण अंतिम समयी माता कैकईला म्हणाला होतात की मी तुझा त्याग करतो आहे. माझी विनंती आहे की आपण दिलेला शाप माझ्या मातेला स्पर्श न करो आणि आपण तिच्यावर आणि भरतवर प्रसन्न व्हावं. पिताश्री, माझ्यावर एक कृपा करावी. माझ्या मातेला आपण शापमुक्त करावं. जर मी माझ्या मातेला शापमुक्त नाही करू शकलो तर मग हे जीवन निष्फळ राहील पिताश्री.
ram, तू धर्माची सीमा आहेस, मर्यादेची पराकाष्ठा आहेस. ram, तुझ्या दिव्य तेजाने माझ्या मोह आणि भ्रमाचा अंधकार दूर झाला आहे. आता माझा कैकेयीवरही काही क्रोध नाही राहिला. तुझ्या आणि भरतासारख्या पुत्रांना प्राप्त केल्यानं कैकेयी धन्य झाली आहे. आम्ही आमचा शाप परत घेत आहोत.
आपण परम उदार आणि महान आहात पिताश्री. आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावा.
यशस्वी हो, तुझं कल्याण हो.
भूमिर्भूम्राद्यौर्परिणान्तरिक्षं महित्वा उपस्थे ते देव्यजितेऽग्निमन्नादमन्नाद्याजातधे मृत्तिके हन मे पापं जन्मजा दुष्कृतं कृतम्। मृत्तिके ब्रह्मदत्तासि काश्यपेनाभिमन्त्रिता। मृत्तिके देहि मे पुष्टिं त्वयि सर्वं प्रतिष्ठितम्। मृत्तिके।
अवध नरेश, मिथिला आपले स्वागत करीत आहे. माझे मोठे भाग्य आहे की आपल्या चरणरजाने मिथिला पावन झाली.
मिथिलेश्वर, आपली आज्ञा झाली आणि आम्ही आपल्या प्रेमबंधनात बद्ध येथे आलो.
इतकी प्रतिष्ठा, इतकं सौभाग्य प्राप्त होईल मला हे तर मी स्वप्नातही नव्हतं पाहिलं. रघुकुलाबरोबर संबंध आल्याने माझ्या वंशाची प्रतिष्ठाही वाढली.
हे काय बोलता आहात विदेहराज? या विश्वात कुणाचा कुणाशी संबंध येईल याचा निर्णय केवळ विधात्याच्याच हातात असतो. तोच शुभ समय आल्यावर या साखळ्या जोडून देतो. त्याच परमेश्वराच्या इच्छेने आज अयोध्या आणि मिथिला दोघे बरोबरीचे संबंधी झाले आहेत.
नाही महर्षी, बरोबरीचे नाही.
मी तर कन्येचा पिता आहे, आपला दास आहे. माझी आणि आपली बरोबरी कशी?
आपण ठीक म्हणालात महाराज जनक. आमची आणि आपली बरोबरी कशी होऊ शकेल? आज आपण दाता आहात आणि मी एक याचक, एक भिकारी, जो आपल्या द्वारावर आपल्या कन्येचे दान मागायला आला आहे. देणारा दाता तर सदाच महान असतो. शास्त्रही सांगते, प्रतिग्रहो दातृवश. घेणारा दात्याच्या अधीन असतो. याकरिता आपण जी आज्ञा कराल ती आम्हास शिरोधार्य असेल.
आपण तर पुण्यवान आहात महाराज दशरथ. आपल्या स्नेहाच्या बंधनात आपण विदेहीलाही बांधून टाकलत. आपल्या समवेत देवतातुल्य वसिष्ठ, वामदेवजी अशा महान विभूतींच्या स्वागतामुळे अभिमानाने माझे मस्तकही उंचावले.
विदेहीराज, माझा विचार आहे की महाराज दशरथ, महर्षी वसिष्ठ आणि वरातीत आलेल्या अतिथींना यात्रेच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी विश्राम करू द्यावा. प्रातः शुभ मुहूर्ताला आपण दोघं संबंधी गुरुजनांसोबत बसून श्रीराम आणि राजकुमारी सीता यांच्या विवाहाची चर्चा केलीत तर उचित होईल.